नमस्कार मित्रांनो, आज श्री निनाई देवी यात्रेनिमित्त भव्य मैदान पार पडत आहे ओपनचं. बऱ्याचशा जणाला अशी आतुरता आहे की आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी देव बकासूर आज पळणार का, तीच माहिती घेऊन आलेलो आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की मित्रांनो असेच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर नेहमी तुमच्यापर्यंत आपण पोहोचत असतो. कारण की मित्रांनो, काल झालेल्या ओपनच्या मैदानामध्ये आपल्याला आपला सर्वांचा लाडका देव बकासूर याची सेमीला पराभव झाला होता. कारण की मित्रांनो, जाईल त्या मैदानामध्ये त्याच्या नशिबामध्ये गट असो किंवा सेमी, कारण की मित्रांनो सध्याच्या घडीला सेमीला तर त्याच्या नशिबामध्ये कड येत आहे. कारण की झाले 6 ते 7 मैदानं त्याच्या नशिबामध्ये डायरेक्ट सेमीला कड आणि कड आहे. कारण की मित्रांनो असेच गेले 7 ते 8 मैदान मित्रांनो, ते 8 मैदान झाले. कारण की पण त्या मैदानामध्ये आपल्याला आपला सर्वांचा लाडका देव बकासूर कडानं सेमीला पळाला, पण त्या कडानं 7 ते 8 सेमीमध्ये त्याला एकही यश लागलं नाही. कारण की जेवढ्या सेमीमध्ये कडानं पळाला तेवढ्या सेमीमध्ये त्याच्या नशिबामध्ये हार झाली. आणि आज मित्रांनो ते मैदान पार पडत आहे, ओपनचं मैदान आहे ते बी. कारण की मित्रांनो आता सध्याच्या घडीला आदतचे मैदान पार पडत होते, पण आता सध्याच्या घडीला ओपनचे मैदानसुद्धा चांगल्यारीत्या पार पडत आहे. आणि आजच्या मैदानामध्ये बऱ्याचशा जणांना आतुरता आहे की बकासूर पळेल का, कारण की मित्रांनो लाईव्ह लॉटसुद्धा आजच काढणं चालू आहे मित्रांनो. कारण की त्या काल आपल्याला विठ्ठलानाचा त्याच्या सुट्टीला सुद्धा गडबड झाली, पण त्याचीसुद्धा गाडी सुटल्या नाही कारणाने ती गाडी आपल्याला पळाली नाही. आणि त्यांचा चिक्या आणि सचिन पळाला आणि तीसुद्धा अतिशय उत्तम अशी गाडी पळाली आणि काल 1 नंबरची मानकर झाली, त्या गाडीलासुद्धा शुभेच्छा. आणि आजच्या ओपनच्या मैदानामध्ये आपल्याला बकासूरच्या दावणीतला कोणताही नंदी आज आपल्याला पळताना दिसणार नाही. कारण की मित्रांनो आपल्याला बकासूर कोणत्या मैदानात पळताना लवकरच त्याच्यावर व्हिडिओ घेऊन येऊ, पण आज आपल्याला आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्राचा देव बकासूर आज तो सुद्धा आपल्याला एकाही मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. धन्यवाद मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.